संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या 2 दिवसापासून पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. पुणे, मुंबई सारख्या शहराला देखील पावसाने झोडपलेलं असताना नीरा खोऱ्यातील चारही धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे नीरा देवधर, भाटघर, वीर हे धरणं 100% भरलेले आहेत. तो गुंजवणी धरण 100% भरण्याच्या मार्गावरती आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार वीर धरणामधून 54,000 क्युसेक्स वेगाने नीरा नदीमध्ये पाणी सोडण्यात आल्यामुळे नीरा नदीला पुराचे स्वरूप आलेले आहे. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत नीरा नदीच्या पुलावरती, जुना जो ब्रिटिशकालीन पूल आहे तो काल सायंकाळपासून पाण्याखाली गेलेला आहे. बॅरिकेड्स लावून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आपण आता समोर पाहतोय नीरा नदीकाठी जे पुरातन दत्त मंदिर आहे ते अर्धे बुडालेले आहे. या ठिकाणच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी रात्रीच हलवलेलं असून कोणतीही जीवितहानी देखील झालेली नाही. आता आपण नदीच्या पलीकडे पाहतोय, नीरा नदीकाठील स्मशानभूमी देखील आता पाणी लागलेलं आहे. मोठ्या प्रमाणात नीरा नदीमधून विसर्ग सोडण्यात आल्यामुळे नीरा नदीला पुराचे स्वरूप आलेले आहे. नीरा खोऱ्यात जर पाऊस असाच चालू राहिला तर या विसर्गात, नीरा नदीमध्ये आता जो सोडलेला विसर्ग आहे यामध्ये वाढ देखील होऊ शकते असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. ब्रिटिशकालीन पुलावरून आपण आता वरच्या पुलावरती आलेलो आहोत. आपण आता समोर पाहतोय ज्या ठिकाणी माऊलींचा पादुका स्नान, शाही पादुका स्नान सोहळा होतो तो परिसर पूर्ण पाण्याने वेढलेला आहे. जे दत्त मंदिर आहे ते अर्धे बुडालेले आहे. याच ठिकाणी याच जागेवरती मोठ्या प्रमाणात दशक्रिया विधी देखील होत असतात, परंतु हा परिसर पूर्ण पाण्याने वेढल्यामुळे या ठिकाणी कुठलाही दशक्रिया विधीचा कार्यक्रम आज होऊ शकलेला नाही. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, नीरा, पुरंदर.